प्रकरण 20. रात्री झोपायला उशीर झाला होता, तरीही भगत पहाटे 5 वाजता जागे झाले. रात्री त्यांनी काही भोजन केलं नव्हतं. आता सकाळीही स्नान आणि रोजचा अन्निक झाल्यावर त्यांनी फक्त एक ग्लासभर थंड पाणी घेतलं आणि मग पुन्हा एकदा त्या खास खोलीत प्रवेश केला. ती खोली खरं तर त्या खोलीनं बंदिस्त केलेला सुमारे 1000 घनफुटांचा अवकाश हे मठीचं शक्ती केंद्र होतं. ज्या वृद्धांनी आत्तांच्या भगतांना त्या काळ रात्री मठीत आणलं होतं, त्यांनी त्या मठीचा इतिहास भगतांना अंशाअंशानं सांगितला होता. सदा सर्वदाच काही इथे अशी पक्की इमारत नव्हती. कधी साध्या कुडाच्या भिंती होत्या, कधी ओबडधोबड रिफाडांचे आडोसे होते, कधी सुकवलेल्या चामड्याचा एक खांबी तंबू होता, कधी तो अवकाश एखाद्या टेकडीच्या अंतर्भागात गुहेसारखा होता, कधी नुसतीच मोठ्या वृक्षाखालची मोकळी जागा होती. आद्य भगतांनी साधनेस सुरुवात केली तेव्हा हा संरक्षित अवकाश फक्त त्यांच्या शरीराभोवतीच्या कोशाएवढाच होता. त्यांच्या परंपरेत त्यांच्या मागून आलेल्या साधकांनी आपल्या साधनेची भर घालून त्या अवकाशाची व्याप्ती कणाकणानं वाढवली होती. रबरी आवरणाच्या आत ठासून भरलेली हवा जशी बाहेरच्या सर्व आघातांविरुद्ध त्याचं संरक्षण करते, तसा हा अवकाश सर्व नैसर्गिक आणि कृत्रिम आघातांपासून सुखरूप अभंग राहिला होता. तो अवकाश म्हणजे एक शक्ती संचय होता. शक्तीचा संचय अनेक मार्गांनी करता येतो. बंधाऱ्यामागे अडवलेलं पाणी, खूप पीळ दिलेली तार, खूप दाबली वा ताणली गेलेली पोलादी स्प्रिंग, खूप उंचीवर नेलेली जड वस्तू, प्रचंड दाबाखाली ठेवलेला वायू, घर्षणानं चढवलेला विद्युत भार. पण हे सर्व जड द्रव्याच्या पातळीवर झालं. त्याही खालची एक अतितरल, जवळजवळ अमूर्त पातळी होती, मानसिक विचारांची पातळी. तिथे एकाग्रतेला महत्त्व होतं, ध्वनिक्रमांना, त्यांच्या उच्च नीचतेला महत्त्व होतं. पण हे सर्व असं 5-7 मिनिटात सांगण्यासारखं नाहीच. तिथे शक्तीची देवाणघेवाण शक्य होत होती. वापरानं रीती भाररहित झालेली विजेरी जेव्हा पुन्हा भारली जावी तशी ओसरलेली मनाची शक्ती त्या अवकाशात पुन्हा पूर्व पातळीवर येत होती. त्या खास खोलीत आता भगत गेले होते. 9च्या सुमारास भगत मठीच्या बाहेर पडले. भोसल्यांची ती कालची अवस्था पाहून त्यांना बरोबर यायला सांगायचा आधीचा विचार त्यांनी रद्द केला होता. मदतीऐवजी त्यांचा अडथळाच होण्याची शक्यता होती. पुढे मागे भोसल्यांना स्वतःलाच काही मदत करावी लागणार होती.
एसटीची बस हमरस्त्यावरून जात होती. नंदनवनपाशी आता एक स्टॉप होता. त्या स्टॉपवर भगत 10 वाजता उतरले. बस रस्त्यानं दूर दिसेनाशी होईपर्यंत ते फाट्यावरच थांबले आणि मग डॉक्टर पाराशरांच्या बंगलीच्या वाटेनं निघाले. स्वतःचं खास सायकिकल अस्तित्व पूर्णपणे लपवण्याचं तंत्र भगतांनी वापरलं होतं. अगदी खोलवर तपासणी करणाऱ्यालाही ते एक सामान्य वृद्ध गृहस्थ वाटले असते. पुढच्या घटनांचा काहीही अंदाज बांधता येत नव्हता. सत्य आणि अपरिहार्य अशी एकच गोष्ट होती, संघर्ष. आधी स्वतःचा हात उघडा करण्यात काहीच अर्थ नव्हता. समोर काय आणि कसं येतं यावरच पुढचं सर्व काही अवलंबून होतं. पाराशरांचा प्लॉट आणि छोटा बंगला आला. बंगल्याच्या पोर्चमध्ये त्यांची गाडी उभी होती. आतून गाण्याचे सूर ऐकू येत होते. रेडिओवर सकाळचा राग कोणीतरी आळवत होतं. किती सामान्य, साधा आणि आकर्षक देखावा. त्याच पातळीवर भगतांनी तो स्वीकारला. पुढे होऊन दारापासचं घंटीचं बटण दाबलं. आलो हं, आतून आवाज आला. सपातांचा चटचट आवाज आला. दाराचे बोल्ट खटाखट ओढले गेले. दार उघडलं. दाराच्या आत डॉक्टर पाराशर उभे होते. जराशा नवलानं पण सुहास्य वदनानं बाहेर पाहत होते. भगतांना पाहताच त्यांच्या चेहऱ्यावर जरासं नवल आलं, पण चेहऱ्यावरचं हास्य घसरलं नाही. येस. दोन्ही हातांनी नमस्कार करत हसत भगत म्हणाले, माझा आपला परिचय नाही. माझं नाव भगत. केवळ भगतांच्याच अतितीक्ष्ण आणि सावध असलेल्या नजरेलाच पाराशरांच्या चेहऱ्यावर क्षणार्धात आलेली छाया दिसली. माझ्याकडे आलात का? या ना, या आत. मागे होत डॉक्टर पाराशर म्हणाले. त्या आव्हानाला साथ देऊन तो उंबरा ओलांडताना भगतांनाही मन कठीण करावं लागलं. त्यांच्या बोलावण्यावरून ते आत जात होते, स्वखुशीनं जात होते. आपण कोणत्या दूषित भारलेल्या झपाटलेल्या अवकाशात पदार्पण करत आहोत याची त्यांना पूर्ण कल्पना होती, पण ते आत गेले. तो स्वतःला प्रकट कसा आणि केव्हा करतो ते पाहायचं होतं. बंगल्यात प्रवेशाचा धोका न पत्करता त्यांना बाहेरूनच चार शब्दांचा खास उच्चार करून त्याला बंगल्याबाहेर खेचून आणता आलं असतं, पण या क्षणी तो बेसावध होता. कदाचित एखादी वर्माची खूण दिसण्यासारखी होती. बंगल्याच्या हॉलवजा मोठ्या खोलीत साधं पण आरामशीर फर्निचर होतं. डॉक्टर पाराशरांनी स्वतः एक खुर्ची घेतली. भगतांना ते म्हणाले, या ना, बसा. अगदी साहजिकच भगतांनी उत्तराभिमुखी खुर्ची निवडली.
येस. पाराशर भगतांकडे जरा नवलानं पण साधेपणानं पाहत होते. तुम्हाला नवल वाटत असेल तुमचा पत्ता मी कसा शोधून काढला त्याचा. होय, इथे माझा बंगला आहे ही गोष्ट फारच थोड्यांना माहिती आहे. आपल्या पत्नीने, कुंदाताईंनी हा पत्ता दिला. कुंदानं? पाराशरांच्या भुवया जरा चढल्या होत्या. हां हां, थांबा, त्यांना दोष देऊ नका. तुम्ही इथे आहात ही गोष्ट तुम्ही गुप्त ठेवायला सांगितली नव्हती ना, मग काय हरकत आहे? ठीक आहे. पाराशरांचा आवाज खाली आला होता, पण स्वरातली नाराजी त्यांना लपवता आली नाही. माझ्याकडे काय काम होतं तुमचं? मी आता आणखी काही सांगितलं की तुम्हाला पुन्हा राग येणार आहे. तुम्ही अगदी सहजच मला विचाराल की तुम्हाला यात नाक खुपसण्याची काय आवश्यकता होती. डॉक्टर, मी इन्स्पेक्टर भोसल्यांचीही गाठ घेतली आहे. पाराशर एकदम तटस्थ झाले होते. नजर थंड झाली होती. आता स्फोट व्हायचाच असला तर सगळं ऐकल्यावर होऊ द्यात. अनैसर्गिक, अव्याख्येय, कार्यकारणभावात न बसणाऱ्या अत्यंत अपवादात्मक योगायोगाच्या, मानवी पंचेंद्रियांच्या आकलनापलीकडच्या, थोडक्यात एकूण गूढ गोष्टींचा मी अभ्यासक आहे. डॉक्टर महंतींच्या तळघरातील खून आणि नंतरचा दुसऱ्या सकाळचा तुमच्या घरात झालेला प्रकार या संबंधात सर्व माझ्या वाचनात आलं. तुमच्यावर चाललेला खटला, त्यातील साक्षी, पुरावे, जबाब सर्व काही मी काळजीपूर्वक ऐकत होतो. संशयाचा फायदा मिळून तुमची सुटका झाली. त्या निर्णयावर मला काहीच मतप्रदर्शन करायचं नाही, पण शेवटी शेवटी माझी खात्री झाली की सत्याचा सर्व भाग साक्षी पुराव्यात बाहेर आलेलाच नाही. आरोपीच्या आणि बचावाच्या दोन्ही बाजू आपापल्या काही खास फायद्यासाठी व हेतून बऱ्याचशा गोष्टी अंधारातच ठेवत आहेत. पाराशरांची एकटक नजर भगतांच्यावर खिळली होती. निकाल लागल्यानंतर मी भोसल्यांची भेट घेतली. निकालाबद्दल तेही समाधानी नव्हते. या विषयाचा अभ्यास हाच माझा एकमेव हेतू आहे अशी त्यांची खात्री पटल्यावर त्यांनी मला एक मोठी विलक्षण, अगदी अविश्वसनीय अशी हकीकत सांगितली. तुम्हीच त्यांना ती सांगितली होती डॉक्टर. त्याचा पुनरुच्चार करण्याची आवश्यकता नाही, हो की नाही? अर्थात आधी भोसल्यांचा विश्वास बसला नव्हता, पण मध्यंतरी काय झालं माहीत नाही. ते अतिशय अस्वस्थ झालेले आहेत. त्यांना एवढ्यातच कसला तरी जबरदस्त धक्का बसलाय. तुम्ही सांगितलेल्या हकीकतीवर आता त्यांचा विश्वास बसायला लागलाय. नको तिथे नाक खुपसण्याचा चोंबडेपणा तुम्ही केलाच आहे. काय नाव म्हणालात? भगत नाही का? तेव्हा भगत, नको तिथे लुडबुड केलेली आहेत, त्यापासून आपल्याला व इतरांना काही त्रास होईल हा विचारसुद्धा तुमच्या मनाला शिवला नाही का? त्रास होण्याचा काय प्रश्न आहे? ही ज्ञान लालसा आहे. हा माझा एक अगदी निरुपद्रवी छंद आहे.
एखादा माणूस कीटक जमवण्याचा छंद धरतो, त्याला तो निरुपद्रवी वाटत असतो कारण तो अडाणी असतो. त्याच अडाणीपणे तो विंचू, गांधील माशी असे जहरी विषारी कीटकही हातात धरतो. नाही डॉक्टर, तितका अडाणी मी खासच नाही. तितकाच काय, त्याहून जास्त अडाणीपणा केला आहात तुम्ही भगत. म्हातारे बुवा, तुम्ही इकडे कसे आलात? रिक्षानं, टॅक्सीनं, छे बसनं? कोणाला माहीत आहे इकडे आला आहात ते? मी एकटाच असतो, इतर कोणाला सांगण्याची आवश्यकताच काय? आणि मी आत या म्हणताच अगदी तोऱ्यात आत आलात. आपल्याला कोण बोलावतोय, आपण कोणत्या वास्तूत पदार्पण करत आहोत याचा जराही विचार केला नाहीत. पण मी तुमची साधी भेट घ्यायला आलोय. हाच तो अडाणीपणा ज्यामुळे तुमचा अंत होणार आहे. अंत? माझा? काय बोलता काय डॉक्टर? भगत बंगल्यावर पोहोचले तेव्हा दुपारचे 12 वाजले होते. कडक ऊन होतं, प्रखर प्रकाश होता. आता एकाएकी बाहेरचा प्रकाश मंदावला. सूर्यावर नव्हे, सर्व आकाशातच गडद काळे ढग पसरल्यासारखा प्रकाश मंद धूसर झाला. खोलीत तर आणखीच अंधार झाला. पराशर त्यांच्या खुर्चीत ताठ बसले होते. कोणत्या का कारणानं असेना, पण मगापेक्षा त्यांची आकृती जास्त उंच, जास्त रुंद, जास्त व्याप्तीची वाटत होती. ते बोलले तेव्हा त्यांचा आवाजही खाली खर्जात आला होता. त्याला एक काटेरी खरखरती धार आली होती.
भगत, काही काही गोष्टी संपूर्ण निषिद्ध असतात, इतक्या की त्यांच्याविषयी माहिती असणं हे सुद्धा घातक असतं. पाराशर, महंती, मेघ, सायन्ना आणि गोयल यांनी एक धाडसी प्रयोग योजला होता. तो त्यांच्या कल्पनेबाहेर यशस्वी झाला.
पाराशर स्वतःचाच उल्लेख तृतीय पुरुषी का करत होते? त्यांच्या या नव्या आवाजानं, काळोखात खरखरत आलेल्या आवाजानं हे म्हातारे बुवा भगत घाबरतील अशी त्यांची काहीतरी अपेक्षा असावी. ते पुढे वाकून भगतांकडे पाहत होते. भगत अर्थात शांतपणे बसले होते, त्यांच्याकडे पाहत होते.
10,000 वर्ष मानव मृत्यूनंतर काय आहे यावर नाना तर्क कुतर्क करत आलेला आहे, पण तो एक बुद्धीचा चाळा होता आणि निरुपद्रवी होता. ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष प्रयोग केले त्यांनी त्यांनी हात पोळून घेतले आहेत. त्यांना काय अनुभव आला ते सांगायला ते एकतर वाचले नाहीत, वाचले असले तर आपला शहाणपणा गमावून बसले होते. या सर्वातून सही सलामत सुटलेला एखादाच असला तर त्याच्या शब्दांवर कोणाचाही विश्वास बसलेला नाही.
माणूस किती दुबळा आहे. केवळ त्याला ईश्वरी संरक्षण आहे म्हणूनच तो सुखरूप आहे, नाहीतर कोणत्याही अघोरी शक्तीची तो सहज शिकार झाला असता. भुष्याच्या बाहुल्यांसारखा त्यांनी त्याला नाचवला असता, पण तो या पवित्र वर्तुळात आहे तोवर सुखरूप आहे. त्या बाहेर पाऊल टाकायचा मूर्खपणा या पाचांनी केला. तिथे मी होतो, मी.
केवढ्या गर्वोन्मादानं ते शब्द उच्चारले गेले होते.
पहा.
डॉक्टर पाराशरांचं तोंड एकदम वासलं आणि त्यातून धगधगत्या जाळ लाल रेषांची काळ्या धुरात लपेटलेली एक भयानक आकृती भगतांसमोर आली. थयथया नाचायला लागली. संधी इतक्या लवकर येईल याची भगतांना कल्पना नव्हती, पण ते प्रत्येक क्षणी पावलांवर तोलल्यासारखे अतिशय तयार होते. संधी समोर दिसताच क्षणार्धही न दवडता त्यांनी ती पकडली. ते ताडदिशी उभे राहिले आणि गरजले, हो, तुलाच पाहायला मी इथे आलोय, थांब असाच. त्यांचे हात विजेच्या चपळाईनं हलले. हातातलं भस्म पाराशरांच्या आता निश्चलपणे मान मागे टाकून सोफ्यावर विसावलेल्या डोळ्यांना, कर्णाला, नाकाला आणि शरीराच्या त्वचेला लावलं. पाराशरांच्या शरीरात वास करून असणारी राक्षसी शक्ती बाहेर आली होती. त्या अघोरी शक्तीचा पाराशरांच्या शरीरातला पुनःप्रवेशाचा मार्ग त्यांनी बंद करून टाकला होता. मग ते सावकाश त्या थयथया नाचणाऱ्या आकाराकडे वळले. मला विचारत होतास, आपण कोणत्या वास्तूत प्रवेश करत आहोत याची तुम्हाला कल्पना आहे का? पण मी तुला आता विचारतो, तू आपणहून कोणाला आपल्या वास्तूत, वर्तुळात, कोशात प्रवेश देत होता याची तुला तरी कल्पना होती का? तू मला आत घेतलंस, मला, भगतांना. आणि मग भगत आपल्या पूर्ण उंचीनं ताठ उभे राहिले. इतका वेळ आत अवगुंठित असलेली त्यांची आत्मिक बाह्यरेषा, सायकिक प्रोफाईल आता प्रकट झाली होती. एखादा फटका बसल्यासारखी ती आकृती मागे सरली. आत्ताच्या क्षणी भगतांना त्याला फक्त दूर ठेवायचं होतं. पाराशरांना आधी या वास्तूतून बाहेर काढायला हवं होतं, त्यांच्या घरी पाठवायला हवं होतं. कुंदा पाराशरांना त्यांनी शब्द दिला होता. स्वतःच्या शरीराचा कोट करून ते पाराशरांपाशी उभे राहिले. थैलीतून त्यांनी एक कुपी काढली. तिचं झाकण जरासं उघडून ती पाराशरांच्या नाकापाशी नेताच शरीराला हिसका देऊन पाराशर एकदम शुद्धीवर आले. त्यांच्या खांद्यावर एक हात ठेवत भगत म्हणाले, डॉक्टर पाराशर, मी भगत आहे. मी सांगतो त्यावर विश्वास ठेवा. मी सांगतो तसं करा. आत्ताच्या आत्ता उठा, मागे वळून न पाहता दाराबाहेर पडा. बाहेर तुमची गाडी आहे. गाडीनं सरळ शहरातल्या तुमच्या बंगल्यावर जा. तिथे कुंदाताई असतील, त्या तुम्हाला सर्व काही खुलासेवार सांगतील. तुम्हाला काही काही गोष्टी आठवत असतील, पण सर्वच स्मृती नैसर्गिक आणि खऱ्या असतील याची खात्री बाळगू नका.
काही बनावट कृत्रिम लादलेल्या असतील. खऱ्या खोट्याची निवड करायची ही वेळ नाही. आता प्रत्येक क्षण महत्वाचा आहे. उठा, मागे वळून न पाहता बाहेर पडा, आपल्या घरी जा. 5-7 सेकंद डॉक्टर पाराशरांनी भगतांकडे एकटक पाहिलं. त्यांच्या सर्व अंगावरून कोणत्या तरी भयंकर आठवणीनं एक सरसरता शहारा गेला. मग ते खालच्या आवाजात म्हणाले, हो, मी जातो. पाराशर बाहेर पडले. गाडी सुरू झाल्याचा आवाज आला. गाडीचा आवाज लहान लहान होत शेवटी ऐकू येईनासा झाला. तेव्हाच भगत मागे वळले. त्यांच्या मागे खोली रिकामी होती. हवेत फक्त एक उग्र झोंबणारा दर्प होता. प्रकरण 20 समाप्त. प्रकरण 21. पाराशरांचा प्रश्न अगदी लवकर आणि विनासायास सुटला होता. आता ते होते आणि तो होता. भोसल्यांना दिसले तसले मृतदेह दाखवण्याचा बालिशपणा तो आपल्यासमोर करणार नाही ही त्यांची खात्री होती. या मितीबाहेर जाणारी त्याची एकमेव वाट त्यांनी बंद करून टाकली होती. त्यांचा नाश केल्याखेरीज ती त्याला परत वापरता येणार नव्हती. ते शांतपणे खोलीत उभे होते. 10 सेकंद, 20 सेकंद, 30 सेकंद, 1 मिनिट, 2 मिनिटं. त्या खोलीतच नव्हे तर बंगल्याच्या सर्व खोल्यातून शांतता होती, पण ती साधी शांतता नव्हती. गर्भात विलक्षण उत्सर्ग वागवणारी शांतता. दोन विजेच्या कडकडाटांच्या दरम्यान असते तशी. सुरुंगाची तडतडती वात आत गेल्यावर स्फोटाचा धडाका उडण्याआधी असते तशी. शारीरिक आणि मानसिक दोन्ही पातळ्यांवर प्रहार होणार होता. भगतांनी थैलीतली शाल काढली, हवेत उलगडली. शाल उलगडताच भगतांच्या आसपास एक मंद सुगंध दरवळू लागला, पण तो सुगंध फार काळ टिकला नाही. सपाट्याच्या वाऱ्याचा एक गरम झोत आला. आसपास गरम उग्र दर्पाचे प्रवाह वाहत होते. वास्तविक सर्व जगाचे व्यवहारच सर्वसामान्य संकेतांवर चाललेले असतात. आता ही संकेतांची पुढची पायरी होती. शालीचं साधं संरक्षण पुरेसं नव्हतं. शालीला स्पर्श करण्याची त्याची हिंमत नव्हती, पण भगतांच्या संरक्षणासाठी ती अपुरी ठरत होती. क्षणमात्र शालीवर जरतारी नक्षीकामासारखे सुवर्ण कण चमकले होते, पण गडद कृष्ण मेघांनी आकाशातल्या चांदण्या एकामागून एक झाकल्या जाव्यात तसे ते कण लुप्त होत होते. तीन वाडीतल्या एका प्रकरणात असा प्रकार झाला होता. भगतांनी त्यासाठीही मनाची आणि शरीराची तयारी ठेवली होती. आता काहीही झालं तरी डॉक्टर पाराशरांची सुटका करण्यात ते यशस्वी झाले होते. कुंदाताईंना दिलेला शब्द त्यांनी खरा करून दाखवला होता. आता यापुढचा संघर्ष हा तर त्यांच्या जीवनाचाच अपरिहार्य असा एक भाग होता.
त्याला मी भरपूर वेळ दिलाय, ते मनाशी म्हणाले. हॉलमधून त्यांनी आतल्या खोलीत प्रवेश केला. सर्व वास्तू भारलेली, पछाडलेली, घडवलेली असणार यात त्यांना शंका नव्हती, पण त्यांची खात्री होती की हा वस्तूंवरचा केवळ एक वरवरचाच थर असणार. केंद्रापर्यंत प्रवेश करायला त्याला आवश्यक तेवढा अवधी मिळाला नव्हता. भोसल्यांना दिसलेल्या चार मानवी आकारांसारखे काही आकार तो क्षणभर नाचवू शकत होता. आत्ताच्या क्षणी झाकळून आलेल्या दुपारसारखा तो प्रकाश कमी जास्त करू शकत होता. खोलीत पाऊल टाकताना ती खोली होती. त्यांचा पाय आत पडताच तिथे खोली नव्हती. परिवर्तन क्षणार्धात इतक्या शीघ्र गतीनं झालं की ते क्षणाक्षणाला तयार आणि सावध नसते तर क्षणमात्र त्यांच्या मनाचा तोल गेला असता. त्या 1000 सेकंदाचा त्यानं हवा तेवढा विस्तार करून मनासारखा वापर केला असता. पण भगत सावध होते आणि ते बेसावध अवस्थेत हातात सापडणार अशा अपेक्षेत असलेल्या त्याचाच तोल क्षणमात्र गेला. क्षणमात्रच, पण तेवढा अवधी त्याची एक बाह्यरेषा भगतांसमोर साकार व्हायला पुरेसा होता. तो म्हणजे सामान्य स्थळ अवकाशावर लादलेली, आरूढ झालेली एक विकृती होती. त्याच्या आसपासचा रोजचा अवकाश जणू घृणेनच स्वतःवरच वळून आत जात होता. तिथे होती उसळती, उकळती, दाहक, विनाशक, घातकी, लवलवती शक्ती. संहारक तुफानाचा, झंझावाताचा केंद्रबिंदूच त्याच्या मध्यात तो होता. तो क्षणमात्र दिसला आणि नाहीसा झाला. पण भगतांच्या प्रशिक्षित नजरेला तेवढं अल्पदर्शनही पुरेसं होतं. ती प्रतिमा त्यांच्या मेंदूत साठवली गेली होती. ते ती केव्हाही मनश्चक्षूंसमोर आणू शकत होते. हवी तशी लहान मोठी, जवळ लांब, उलटी सुलटी करून तिचा सूक्ष्म अभ्यास करू शकत होते. ती महत्वाची होती, कारण ती अभावितपणे प्रकट झाली होती. आता त्यांना अभ्यासासाठी, चिंतनासाठी वेळ हवा होता आणि व्यत्ययविरहित एकांत हवा होता. त्याच्या इतकं नाही तरी काही प्रमाणात तरी भगतांचंही स्थळ काळावर प्रभुत्व होतं.